माझा विजय हा माझा लोकसभा मतदारसंघातील मतदारांचा आहे त्यांनी माझी उमेदवारी फायनल केली त्यांनी उभं केलं होतं मला शरदचंद्रजी पवारसाहेब आहेत तेजस्वी मुंडे साहेब त्याच पद्धतीनं उद्धव ठाकरे साहेब राहुल गांधी साहेब यांच्या सगळ्या ना मानणाऱ्या कार्यकर्त्यांचा हा विजय माडा करमाळा शिरस मान खटाव पटण कोरेगाव या भागातील सगळ्या नेते मंडळींचे एकत्रित कष्ट आहे मला निवडून आले बेचाळीस माझ्या कुटुंबातील सोळा जाती नियोजनात लोकसभा मतदारसंघ सगळं सर्वांना मी देतो उमेदवार खालीलप्रमाणे विरोधकांना काय उत्तर असेल नीती सुशील कुमार शिंदे

मताधिकांच्या मध्ये आपल्या माळशिराच्या सोलापूर लोकसभा तीनशे मतदारांचे आभार मानले पांडूर आमच्याकडून एक पार्सन चुकून आलं मला वाटलं नव्हतं सोलापूर लोकसभा मतदारसंघातील जनता मनावर मानावर